बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोहा नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाने सत्ता कायम राखली. नगराध्यक्षपदी वनश्री समीर शेडगे यांनी 4695 इतक्या मोठ्या मताधिक्याने विजय मिळवत त्यांचे वडील माजी नगराध्यक्ष समीरभाई शेडगे यांचे 9 वर्षापूर्वी अपुरे राहिलेले स्वप्न पूर्ण केले. समीरभाईंचे स्वप्न पूर्ण झाले हे जरी खरे असले तरी समीरभाईंचे हे स्वप्न कोकणचे भाग्यविधाते आणि रोह्याचा विकासात्मक कायापालट करणारे खासदार सुनील तटकरे यांनी लेकीच्या रूपात पूर्ण केले. ही बातमी मागील बातमी आहे. 2016च्या निवडणुकीत समीरभाई जनार्दन शेडगे यांचा केवळ 6 मतांनी पराभव झाला होता. ते अपक्ष म्हणून उमेदवारी लढवत होते. त्यावेळी त्यांच्यावर अन्याय झाला होता. मात्र या अन्यायाची परतफेड खासदार सुनील तटकरे यांनी सव्याज परत केली असल्याचे बोलले जाते. समीरभाईंवर त्यावेळी राजकीय अन्याय झाल्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत काही वर्ष प्रामाणिकपणे तालुका प्रमुख पदाची जबाबदारी सांभाळल्यानंतर समीरभाईंची नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घरवापसी झाली. रोहा नगराध्यक्षपदासाठी अनेक जण इच्छुक होते, तरीही खासदार सुनील तटकरे यांनी समीरभाई शेडगे यांच्या घरात नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली, कारण मागच्या वेळी समीरभाईंवर अन्याय झाला होता. समीरभाईंनीही वरिष्ठांनी दिलेल्या संधीचे सोने करून विजय हस्तगत केला. मुलगी नगराध्यक्ष झाली, बापाचे स्वप्न पूर्ण झाले. रविवारी झालेल्या मतमोजणीत वनश्री समीर शेडगे यांना 8586 मते तर विरोधी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार शिल्पा अशोक धोत्रे यांना 3891 मते मिळाली. एकूण 12,708 मतदान झाले. 231 मतदारांनी नोटाला मतदान करणे पसंत केले. रोहा नगर परिषदेत भाजपने 24 वर्षांनी पुन्हा खाते उघडले असून प्रभाग क्रमांक 9 मधून तरुण सामाजिक कार्यकर्ते रोशन विष्णू चाफेकर मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. भाजपा नेते अमित घाग आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या प्रयत्नांना 24 वर्षांनी यश मिळाले असे बोलले जात आहे. ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेल्या शिवसेना शिंदे गटाचाही रोह्यात चंचू प्रवेश झालाय. शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या रोहा बदलतोय या उपक्रमाला रोहेकरांनी पूर्णपणे नाकारले नाही. एक जागा येथे शिंदे गटाला मिळाले. प्रभाग 9 मधून सुप्रिया जाधव विजयी झाले आहेत. याशिवाय नगराध्यक्षपदासाठी शिवसेना शिंदे गटाला 3891 एवढे मतदान झाले. म्हणजेच हजारो रोहेकर ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्यासोबत आहेत. रोहा बदलतोय याच्याशी सहमत आहेत. या निवडणुकीत बहुतांश प्रभागांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी विजय मिळवला असून एका प्रभागात राष्ट्रवादीला बिनविरोध विजयही मिळाला आहे. प्रभाग 2 मधून राजेंद्र जैन बिनविरोध विजयी झाले आहेत. एकूण निकाल राष्ट्रवादीच्या बाजूने झुकलेला स्पष्टपणे दिसून येत आहे. रायगड यशोभूमीसाठी विश्वजित लुमण, रोहा.